मुत्नाळ येथील दूरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये झाला गुणवंतांचा गौरव. दहावी आणि बारावी परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा करण्यात आला सन्मान. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला कार्यक्रम. मुत्नाळ येथील दूरदुंडेश्वर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये दहावी आणि बारावी परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. शाळेचे माजी विद्यार्थी लगमाना हुल्ली यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी होते. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते रोपाला पाणी घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. स्वागत आणि प्रास्ताविक प्राचार्य मनोहर गुलगुंजी यांनी केलं. शेखर गवळी यांनी अतिथी परिचय करून दिला. कल्पना पाटील यांनी अहवाल वाचन केलं. इयत्ता दहावीमध्ये प्रथम क्रमांकानं पास झालेल्या लक्ष्मी मदकरी हिच्यासह अन्य यशस्वी विद्यार्थ्यांचा गौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. शिवाय आदर्श कार्य केलेल्या शिक्षकांचाही गौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. अध्यक्ष डॉक्टर घाळी यांच्यासह उपाध्यक्ष अरविंद कित्तूरकर, सचिव बी जी भोसकी, संचालक संगापांना दड्डी, विकास पाटील आदींनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी संस्थेचे शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.